shreeswamismarth मंडळी, दिव्यांची आवस जिला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या असे सुद्धा म्हणतात आणि या दिवशी आपण करतो दिव्यांची पूजा. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्याबद्दल प्रति कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक दिवस असतो. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो. यावर्षी आषाढ अमावस्या तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच चार ऑगस्टला सायंकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर या अमावस्येला आपण काय काय करायला हवे ते आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अशाच प्रकारची माहिती मिळत राहील. तसेच व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. या दिवशी घरातील दिवे स्वच्छ दूध आणि पाण्याने धुवून काढतात. तसेच संध्याकाळी पाटावर मा रांगोळी काढून त्याच्यावर दिवे मांडून त्यांची यथासंग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तसंच क तसं करणं हा परंपरेचा एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा पू दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी? यामागे काय शास्त्र आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसंच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचं एक वेगळे वैशिष्ट्य असते. त्याप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांची पूजनाचे महत्त्व आहे. ही पूजा म्हणजेच येणाऱ्या श्रावणाची तयारी असते. अशा दिवशी कणकेचा किंवा ज्वारीच्या पिठाचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिवाची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगीच्या स्वरूपाने दिव्यापाशी होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्षपणे अन्नदानाचे स्वरूप आहे. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. म्हणूनच या दिवशी घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी काढावी. फुलांची आरास करावी. सर्व दिवे प्रज्वलित करावे. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून मनोभावे पूजा करावी. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्याची पूजा करावी. कणकेचे उकडीचे गोड दिवे बनवून नैवेद्य दाखवावा. या मंत्राने दिव्यांची प्रार्थना करावी. दीप सूर्याग्निरूपम पत्व तेजस तेज उत्तमम गृहाण मकृता पूजा सर्व कामप्रदो भव. अर्थात हे दीप तू स सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्यांची कहाणी वाचावी. घरातील इडापिडा टळून अज्ञाय अज्ञान आणि रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी प्र दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी. हीच आपली संस्कृती आहे. आता आपण दिव्यांच्या अमावस्येची कहाणी ऐकूया. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगाचच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. उंदरांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. राजाच्या सुनेचा रोजचा नेम असे. रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ते स्वतः लावावे, खडीसाखरेनं त्यांच्या ज्योती साराव्यात. दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं. पुढं ह्या अमावस्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गा गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाचे घरी जेवावयास काय केलं होतं, कशी पूजा केली, काय मिळालं वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांत मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरा राजाच्या घरचा दिवा आहे. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. जेथे असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली.
तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं राज्य रामराज्य करू लागली. तर जसा तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी ऐका आणि दीप अमावस्येला दिव्यांची पूजा नक्कीच करा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. तसेच एक लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ.